आपण सर्वच जण आपल्या घराचं स्वप्न बघत असतो. प्रत्येकाला स्वतःचं स्वतःच्या मालकीचं हक्काचं घर असावं, स्वतःच्या पैशातनं घर असावं असं स्वप्न प्रत्येकजण बघत असतो. त्यासाठी पैशांची जुळवाजुळव, बँकेचं कर्ज यांसारख्या गोष्टींच्या मागे लागून लागून आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतो. आपल्या आयुष्यभराची सगळी पुंजी पणाला लावून आपण ते घराचं स्वप्न पूर्ण करतो. पण बरेचदा आपल्याला तक्रार ऐकू येते की आम्ही बिल्डरला पैसे तर जास्त दिले, पण आम्हाला घराचा एरिया सांगितला तेवढा मिळालाच नाही. ह्याच्यामध्ये आपली फसगत झालेली असते ती carpet area, super built up, built up, loading area यांच्यामध्ये. बऱ्याचदा आपल्याला ह्या संकल्पना माहितीच नसतात. याच्यामुळेच सध्या घरांच्या किमती भरपूर वाढत आहेत आणि ह्याच्यावरतीच एक अहवाल प्रकाशित झाला आहे. हा अहवाल नेमका आहे काय, त्याच्यामुळे नेमकं सांगितलं काय आहे, या संकल्पना नेमक्या काय आहेत आणि घराच्या किमती समजून घेत असताना नेमकी कुठली काळजी घेतली पाहिजे याचीच चर्चा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहिले बघूया हा अहवाल नेमका आहे काय. अॅनारॉक नावाच्या संस्थेने, ह्या संशोधन संस्थेने सध्या मुंबईतील घरांच्या किमतींवरती एक अहवाल प्रकाशित केला आहे. त्याच्यामुळे त्यांनी फक्त मुंबई महानगर क्षेत्रच नाही तर देशातील अशा काही महत्त्वाच्या शहरांच्या घरांच्या किमतींचा अभ्यास करून त्यांनी या अहवालात प्रकाशित केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सध्या मुंबईमध्ये लोडिंग एरिया जास्त सांगितला जातो आहे. तो लोडिंग एरिया तब्बल 43% इतका जास्त आहे आणि याच्यामुळे सध्या घरांच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि ग्राहकांची फसवणूक केल्यासारखं होत आहे. आता हा संपूर्ण विषय समजून घेण्याआधी, लोडिंग एरिया म्हणजे काय समजून घेण्याआधी आपण क्रमवार एक एक संकल्पना समजून घेत जाऊ. पहिले बघूया कार्पेट क्षेत्र म्हणजे काय. तर कार्पेट क्षेत्र म्हणजे चटई क्षेत्र. आपल्या घरामध्ये चटई जिथपर्यंत आपल्याला अंथरता येते त्या एरियाला आपण चटई क्षेत्र म्हणतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर दोन भिंतींच्या मधला एरिया याला आपण चटई क्षेत्र म्हणजेच कार्पेट क्षेत्र असं म्हणतो. मग येतो built up area. Built up area म्हणजे काय, तर चटई क्षेत्र म्हणजे कार्पेट क्षेत्र अधिक भिंती, त्याच्यानंतर घराला जर काही बाल्कनी वगैरे दिली असेल तर तो बाल्कनीचा एरिया, हे सगळं मिळून तयार होतं ते बिल्टअप क्षेत्र म्हणजेच बिल्टअप एरिया. मग सुपर बिल्टअप एरिया म्हणजे काय, तर हे बिल्टअप एरिया पकडून जो बिल्डिंगमधला जो पॅसेज असतो तो, लिफ्ट, पार्किंगची जागा, क्लब हाऊस, आपल्याला समजा स्विमिंग पूल यांसारख्या जर सगळ्या अम्युनिटीज दिल्या असतील त्या अम्युनिटीजचा सुद्धा घराच्या क्षेत्रफळामध्ये समावेश केला जातो आणि या सगळ्यांचं बनतं ते सुपर बिल्टअप एरिया. आता हे सुपर बिल्टअप एरिया ह्याच सगळ्यामध्ये सांगून पहिले सुपर बिल्टअप एरियावरतीच घरांच्या किमती ठरवल्या जात होत्या. आता RERA कायद्याच्या अंमलबजावणीपासनं सुपर बिल्टअप नाही तर ॲक्च्युअल चटई क्षेत्र म्हणजेच कार्पेट क्षेत्रावरतीच घरांच्या किमती निर्धारित होतील असं बंधन बिल्डर व्यावसायिकांवरती घालण्यात आलं आहे. मग आता हे लोडिंग एरिया म्हणजे काय, तर हे आपण आधी समजून घेऊया. सो सध्या जो लोडिंग एरिया म्हणजे काय, तर सुपर बिल्टअप आणि कार्पेट क्षेत्र यांचा दोघांचा रेशो.
हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. समजा तुमच्या घराचं सुपर बिल्टअपचं समजा क्षेत्रफळ आहे 1000 चौरस फूट. हे आपण जर म्हटलं तर त्याच्यामध्ये आणि समजा कार्पेट क्षेत्र त्याच्यामधलं 700 चौरस फूट इतकंच आहे, तर तुमचा तो लोडिंग एरिया झाला 300 स्क्वेअर फूट म्हणजेच 30%. ह्या लोडिंग एरियामधनंच आता सध्या लोडिंग एरिया सांगूनच ह्याच्यावरतीच घरांच्या किमती निर्धारित करून ग्राहकांमध्ये फसवणूक केल्यासारखं होतं किंवा ग्राहकांची फसवणूक होतीये असं या अहवालात म्हटलेलं आहे. सध्या लोडिंग एरियामुळेच घरांच्या किमती वाढत आहेत आणि हा मुंबईमध्ये तब्बल 43% इतका आहे. या सगळ्यामध्ये अजून सांगायचं तर ह्या लोडिंग एरिया किती चांगला की कितीपर्यंत चांगला असू शकतो ह्याच्याबद्दल आम्ही शोध घेतला तेव्हा असं कळलं की 30% लोडिंग एरिया असेल तर तो चांगला, 30%पेक्षा अधिक कमी असेल तर अतिशय चांगला आणि 30%पेक्षा जास्त असेल तो चिंताजनक अशा पद्धतीची मांडणी बिल्डर क्षेत्रात केली गेलेली आहे. यानंतर अशा बऱ्याच ठिकाणी म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये हा 39% एरिया आहे. फक्त मुंबईतच नाही तर अशा पद्धतीने त्यांनी सगळ्या शहरांचा जो त्यांनी सर्वेक्षण केलं आहे तर आपण प्रत्येक शहरवाईज जर बघितलं तर दिल्लीमध्ये 41%, पुण्यामध्ये 40%, कलकत्त्यामध्ये 39%, हैदराबादमध्ये 38%, चेन्नईमध्ये 36% अशा पद्धतीचा हा लोडिंग एरिया सगळ्या देशभर आहे. आणि या लोडिंग एरियावरतीच सध्या घरांच्या किमती निर्धारित केल्या जात असल्यामुळे घरांच्या किमती वाढत आहेत असा हा अहवाल सांगतो. आपल्या घरांच्या किमती ठरवत असताना या संकल्पना समजून घ्या आणि मगच घरे खरेदीसाठी उतरा असं आवाहन केलं आहे अॅनॉरॉक संस्थेचे one of the directors Prashant Thakur यांनी. तेव्हा घर खरेदी करायला जात असाल तर सांभाळून घ्या, सगळ्या संकल्पना नीट समजून घ्या, सगळ्या गोष्टींची नीट पूर्तता करा आणि मगच आपल्या आयुष्यभराची पुंजी त्या घरामध्ये गुंतवा असं आवाहन आम्ही यामधनं करतो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.